आरटीओच्या आवारामध्ये एजंटगिरी होत असल्याचा आरोप केला जातोय, ज्यामध्ये नागरिकांकडून वसुली करण्यात येते. जिथे 200 ते 2000 रुपयांमध्ये काम होतं तिथे नागरिकांकडून 5000पर्यंतचे जे पैसे आहेत ते आकारण्यात येत असल्याचा आरोप बऱ्याच दिवसांपासून होतोय. या संपूर्ण प्रकरणावरती नेमके आरटीओचं काय म्हणणं आहे याचा आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आत्ता असिस्टंट आरटीओचे अधिकारी आहेत. सर, काय सांगाल, नागरिकांना एजंट जेव्हा ते पाय ठेवतात आवारामध्ये तेव्हा एजंटचा गराडा घातला जातो आणि असं म्हटलं जातं की ते अधिकाऱ्यांकडूनच आरटीओ जे एजंट आहेत ते पाठवले जातात.
मी सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो की RTOचा कोणतेही अधिकृत एजंट नाही, कोणालाही सर्टिफिकेट दिलेला असा एजंट कोणीही नाही. जे काही एजंट असतील किंवा प्रतिनिधी असतील तर ते वाहन चालक किंवा मालकांनी स्वतःहून नेमलेले असे एजंट आहेत की ते त्यांचे काम आणि वेळ वाचवण्यासाठी ते कदाचित प्रतिनिधीचा वापर करत असतील. त्याच्यामुळे अधिकृत असा कोणी एजंट नाही. आणि जर नागरिकांना स्वतःचे जर काही कामं करून घ्यायची असतील तर ते सर्व सेवा RTO ऑफिसच्या सर्व सेवा ह्या ऑनलाईन झालेल्या आहेत. 132 सेवा आहेत टोटल, त्या सगळ्या ऑनलाईन झालेल्या आहेत. तर त्या ऑनलाईन करताना तुम्ही parivahan.gov.inवर जाऊन तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचे आहेत. त्याच्यामध्ये सारथी आणि वाहन असे दोन प्रणाली आहेत. लायसन्स संबंधित जर काही तुमचं कामकाज असेल तर ते सारथीप्रमाणे प्रणालीवर होत असतं आणि जर वाहन संबंधित कामकाज असेल तर तुम्ही वाहन प्रणालीवर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचे आहेत. त्या 132 सेवांच्या मधल्या 86 सेवा अशा आहेत की ज्या फेसलेसमध्ये आहेत, ज्यामध्ये नागरिकांना स्वतःला यायची गरजसुद्धा नाही, तर ते घरात बसून त्यांची कामं करू शकतात. तर त्याच्यामुळे तुम्ही जर ऑफिसला यायची वेळ असेल तर त्यावेळेला तुम्ही कोणत्याही प्रतिनिधीला न घालता तुम्ही डायरेक्ट संबंधित सेक्शनमध्ये या. तुमचं जे काही काम असेल तर त्या संबंधित सेक्शनमधल्या कर्मचाऱ्यांना विचारा की त्यांच्याकडून जर काम होत नसेल आणि काही अडचण येत असेल तर त्या संबंधित सेक्शनचे इन्चार्ज जे असिस्टंट RTO असतील तर त्यांची तुम्ही भेट घ्या आणि त्याच्यातूनही तुमच्या शंकेचं निरसन होत नसेल तर वरिष्ठ डेप्युटी RTO साहेब आणि RTO madam आहेत तर त्यांच्याशी तुम्ही डिस्कस करू शकताय, तुमचे प्रॉब्लेम तुम्ही त्यांच्याशी शेअर करू शकताय आणि त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्याही एजंटची गरज पडणार नाही ही मी तुम्हाला खात्री देऊ शकतो.
सर, ते एजंट जे आहेत ते आपल्या RTOच्या प्रिमायसेसमध्येच असतात, तर RTO त्यांच्यावर काही कारवाई करू शकत नाही का, किंवा एजंट आणि RTOचा काही संबंध नाही आहे का?
नाही, एजंट हे जे आहेत हे एकतर जसं मी आधी बोललो त्याच्याप्रमाणे RTOने कुठल्याही एजंटला ऑथोराईज केलेलं नाही, ते ऑथोराईज एजंट नाहीत. त्यांच्यावर कारवाई करायचा जर प्रश्न आला तर हायकोर्टाने सर्व शासकीय कार्यालयामध्ये जर एखाद्या नागरिकाला स्वतःचा प्रतिनिधी द्यायचा अधिकार दिलेला आहे, त्यामुळे जे प्रतिनिधी आमच्याकडे काम करत असतात तर ते त्या नागरिकांनी स्वतःनी नेमलेले प्रतिनिधी आहेत, त्यांच्यावर आम्ही कारवाई करता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही उलट नागरिकांना या दृष्टीने आवाहन करू इच्छितो की तुम्ही डायरेक्ट या. जर तुम्हाला काही काम असेल तर तुम्ही डायरेक्ट कार्यालयाशी संपर्क साधा. तुम्हाला जी काय आमच्याकडे मदत कक्ष आहे, तुम्ही तुमची जी काय अडचण असेल त्या मदत कक्षातून पहिलं सोडवायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर तुम्ही त्या मदत कक्षातून ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्ही सेक्शनमध्ये गेल्यानंतर सुद्धा काही अडचण आली तर मी तुम्हाला याच्या आधी जसं सांगितलं तर त्याच्याप्रमाणे तुम्ही कारवाई करू शकता.
तुम्ही आता ऑनलाईन प्रणालीचा उल्लेख केला, पण अशीही माहिती समोर येते की अधिकाऱ्यांचे जे लॉग इन ID आहे ते खाजगी कर्मचारी वापरत असल्याचं देखील माहिती मिळते, तर त्या संदर्भात काय माहिती आहे?
नाही, याच्यापूर्वी काही सर्व्हिस प्रोव्हायडर होते लायसन्सच्या संबंधित आणि वाहनच्या संबंधित, जे बाहेर आउटसोर्सिंग केलं गेलं होतं, तर त्यावेळेला ते सर्व्हिस प्रोव्हायडरचे एम्प्लॉई आमच्याकडे बसत होते. पण आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये ते सर्व्हिस प्रोव्हायडर आता आमच्याकडे नाहीत. त्याच्यामुळे आमचे फक्त आणि फक्त आमचेच कर्मचारी त्यांचे स्वतःचे लॉग इन स्वतःच वापरत आहेत. आणि जर असं काय निदर्शनास आलं की जर समजा एखादा कर्मचारी स्वतःचे लॉग इन दुसऱ्याला कोणाला तर देऊन त्याच्याकडून काम करून घेत असेल तर त्याच्यावर निश्चित चौकशी करून कारवाई होईल.
तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल आणि अशा प्रकारच्या सातत्याने जर आरोप होत असतील तर RTOकडून काही चौकशीचे निर्देश वगैरे काही देण्यात येणार आहेत का?
नक्कीच, जर काही आरोप असतील आणि त्याची चौकशी करून काही लोक जर दोषी सापडत असतील तर त्याच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल. आणि नागरिकांना मी ह्या दृष्टीने आवाहन करू शकतो आपल्या माध्यमातून की RTOच्या ज्या सेवा आहेत तर त्या बहुतेक सर्व सेवा ह्या ऑनलाईन झालेल्या आहेत. तुम्ही त्या ऑनलाईन सेवा ह्या शासनाने करण्याचा मागचा उद्देशच तो हा आहे की त्याच्यात पारदर्शकता यावी. आणि त्याच्यामधल्या पण 86 सेवा अशा आहेत की ज्या फेसलेस आहेत, की ज्याच्यामध्ये नागरिकांची सुविधा अशी व्हावी की त्यांना सरकारी कार्यालयामध्ये येण्याची गरज नाही पडली पाहिजे. त्याच्यामुळे शासनाने ह्या 86 सेवा ज्या फेसलेसमध्ये केलेल्या आहेत, तर सगळ्यांना माझं असंच आव्हान राहील की जास्तीत जास्त तुम्ही ऑनलाईन सर्व्हिसेसचा आणि फेसलेस सर्व्हिसेसचा तुम्ही वापर करा. कोणत्याही एजंटशिवाय, प्रतिनिधीशिवाय तुम्ही डायरेक्ट कार्यालयाला अप्रोच करा. तुम्हाला कुठलीही अडचण आली तर मदत कक्ष आहे, मदत कक्ष नसतील तर वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांच्याकडे तुम्ही तुमचे ज्या काही अडचणी आहेत त्या मांडा. 100% तुमच्या शंकेचं निरसन होईल ही मी तुम्हाला खात्री देतो. आणि जास्तीत जास्त लोकांनी फेसलेस सेवांचा वापर करावा ही परत एकदा आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ता आपल्यासोबत असिस्टंट RTO Vinayak Sakhare sir होते. सध्या जे RTOवरती आरोप केले जात आहेत ते त्यांनी पूर्णपणे खोडून टाकलेत आणि अशा प्रकारच्या काही घटना घडत असतील तर त्यावर RTOकडून नक्कीच कडक कारवाई केली जाईल असा इशारासुद्धा त्यांनी दिलेला आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times of Maharashtra.